अरे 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 बघा पंढरपूरमध्ये किती पाणी आलं आहे आणि किती पूर आला आहे. तर त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला समजणार आहे किती पूर आला आहे, किती पाणी आलं आहे. बघा पंढरपूरला जरा कमी घाटालाच पाणी लागलेलं आहे. पाण्याचा प्रभाव वरच्यावर वाढतच चाललेला आहे, पण कमी नाही झालेला. वर उजनी धरणात किंवा खडकवासला धरणात किंवा वीर धरणात पाणी भरपूर प्रमाणात आल्यामुळे वरून जी पाऊस चालू आहे ते पाणी पंढरपूरला सोडलेलं आहे. बघा असं म्हणतात की पंढरपूरला विठ्ठलाचीच कृपा आहे, न पाऊस येता न पाऊस पडताही पूर येतो पंढरपूरला. भरपूर जणांचं म्हणजे इथं पंढरपूरला आता वारकरी वगैरे येतात ना, तर त्यांची अडचण निर्माण झालेली आहे की म्हणजे आंघोळी करायची किंवा त्यांनी हातपाय वगैरे धुवून पंढरपूरला आल्यानंतर एकदम चांगलं म्हणजे समाधान वाटतं ना. त्यामुळे विठ्ठलाला दर्शनाला जाता येतं, पण आता आंघोळी तर करता येत नाही. त्यामुळे भरपूर मोठी अडथळा निर्माण झालेली आहे बघा. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, तरच समजणार आहे पंढरपूरला किती पाणी आले, किती पूर आलेला आहे बघा. तर आपण व्हिडिओ चारी बाजून दाखवणार आहे. पंढरपूरला फुलापासून किंवा घरे पाण्यात गेलेली किंवा मंदिरे पाण्यात गेलेली सर्व काही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आपण. तर तुम्हाला तेही सर्व काही बघायला मिळेलच. तुम्हाला भक्त पुंडलिकाचं मंदिर हो का इथं दिसतेच तुम्हाला पाण्यामध्ये गेलेलं आहे. आणि जरा कमी ह्या साईडला घाटाकडेच पाणी लागलेलं आहे बघा. आणि फुलावर वाहनांची वगैरे गर्दी आहे बघा. आता बाकीचे खाल्ला फूल किंवा बंधारा किंवा तिकडले फूल पाण्याखाली गेल्यामुळे भरपूर प्रमाणात आता गर्दी झालेली आहे बघा. आणि या ठिकाणी बघू शकता घरांमध्ये पण पाणी जरा कमी शिरायला लागलेलं आहे. आणि पंढरपूरच्या शेजारच्या घरांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे बघा, कारण की त्यांनी घर खाली करून तात्पुरतं दुसरीकडं स्थलांतर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता या माध्यमातून. आणि बंधारा वगैरे ती तर पाण्याखालीच आहे पूर्णपणे, ती पण बघायला मिळते बघा तुम्हाला. आणि पंढरपूरला बघा वाहनांची गर्दी वगैरे भरपूर आहे. तर सध्या तर बघा पंढरपूरमध्ये भरपूर असा पूर आहे बघा. तर तुमच्या इकडं पण आहे का नाही पूर ते कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब
मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन होतं त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओचा हेतू फक्त एकच होता की तुमच्यापर्यंत पंढरपूरला आलेला पूर आणि पाणी किती आले आणि कुठपर्यंत आले हे दाखवण्याचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. जे कोण नवीन होतो त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओवर. Bye bye.